नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे याची भरती जी आहे ती निघालेली होती तीनशे चौपन्न जागेसाठी. यामध्ये गट चे विविध पदे समाविष्ट होते. याची एक्झाम जी आहे ती अकरा दहा दोन हजार पंचवीसला घेण्यात आली होती. म्हणजे जवळपास आता याची एक्झाम होऊन तेरा ते चौदा दिवस झालेले आहे, परंतु अजूनपर्यंत याची रिस्पॉन्स शीट ही आलेली नाही आहे. त्यामुळे बहुतेक ॲस्पायरंट्सच्या मनात हा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे की इतके दिवस होऊन रिस्पॉन्स शीट अजूनसुद्धा रिलीज करण्यात नाही आली, यामागचे कारण काय? तर बघा मित्रांनो, ही जी एक्झाम आहे ससून रुग्णालयाची, ही घेतली I B P एसने. I B P एसने ही एक्झाम घेतली होती. आणि तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो, I B P S जे आहे ते कोणत्या त्याची उत्तरपत्रिका जी आहे, ॲन्सर की जी आहे ती रिलीज करत नाही. ज्याप्रमाणे टी सी एस पाच दिवसामध्ये उत्तरपत्रिका रिलीज करते, I B P S कधीच उत्तरपत्रिका रिलीज करत नाही. तर direct merit list direct merit list लावण्यात I B P S प्रसिद्ध आहे. तर या वेळेससुद्धा ससून रुग्णालय भरतीची direct merit list I B P S release करणार आहे. तर आता ही मेरिट लिस्ट जी आहे ती कधी रिलीज होणार आहे आणि मेरिट लिस्टमध्ये कशा प्रकारे तुमची अरेंजमेंट असणार आहे आणि सोबत सोबत याची कट ऑफ जी आहे ती किती जाऊ शकते, सर्व बघूया आपण या एकाच व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन करून घ्या. त्यामध्ये जे काही नवीन अपडेट्स येतात त्यांच्या नोटिफिकेशन त्याच्यात टाकले जातात, त्यामुळे तुम्ही त्याला सबस्क्राईब आणि जॉईन करून घ्या. तर याची एक्झाम जी आहे ती अकरा तारखेला झाली होती, अकरा ऑक्टोंबरला. आणि नॉर्मलायझेशन जे आहे या ठिकाणी कोणतेच रोल प्ले करणार नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती पदांसाठी भरती झालेली होती. एकोणवीस पदांसाठी, विविध पदांसाठी येथे भरती घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणकोणते पदे आहेत तुम्ही इथे वाचू शकता.
सर्वात जास्त कशामध्ये पदे आहे तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. सर्वात जास्त जे आहेत ते एकशे अडुसष्ट इतक्या जागा ज्या आहेत त्या कक्षसेवकमध्ये आहे. ससून रुग्णालय भरती अत्यंत महत्त्वाचे हा पोस्ट आहे कक्षसेवक, आणि खूप साऱ्या मुलांनी याला टार्गेट केलेले आहे आणि यामध्येच कॉम्पिटिशन सर्वात जास्त इथे असणार आहे. तर या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार नाही आहे, कारण की एकाच दिवशी एक्झाम जी आहे ती झालेली आहे आणि वेगवेगळे पोस्ट असल्यामुळे कोणकोणत्या पोस्ट जे आहेत ते एकाच शिफ्टमध्ये झालेले आहे, त्यामुळे नॉर्मलायझेशन या ठिकाणी कोणताच रोल प्ले करला करणार नाही आहे. तर बहुतांश मुलांनी असे सांगितलेले आहे की त्यांना एकशे ऐंशी, एकशे सत्तर, एकशे साठ इतके मार्क्स जे आहेत ते हंड्रेड पर्सेंट येतील, परंतु असे नाही आहे. जे आपल्याला वाटते ते होत नाही. मी असे क कित्येक मुलं बघितले जे म्हणतात की मला एकशे ऐंशी मार्क्स मिळू शकते, पण जेव्हा रिस्पॉन्स जेव्हा मेरिट लिस्ट येते तेव्हा त्यांना एकशे पन्नास इतके मार्क्स जे आहे ते येतात आणि त्यांनासुद्धा कळत नाही की हे कसे झाले. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण इंग्लिश सोडवतो, जी के सोडवतो, तेव्हा असे वाटते की आपले हे प्रश्न बरोबर आहे, परंतु ते प्रश्न जे आहे ते चुकत असतात आणि रिजनिंग क्वांटमध्ये सुद्धा काही प्रश्न सिली मिस्टेकनुसार चुकतात. आपल्याला बरोबर वाटते पण ते सिली मिस्टेक झाल्यामुळे चुकलेले असतात. तर अशा प्रकारे तुमचे मार्क्स जे आहे ते कमी होतात. तर एक्झामची लेवल कशी होती, तर एक्झाम जी आहे ती इतकी कठीण पण नव्हती, एकदम इझी लेवलची ही एक्झाम होती. त्यामुळे याचं कम्पॅरिझन तुम्ही नोंदणी व मुद्रांक विभागाशी करू शकता. तर नोंदणी आणि मुद्रांक विभागमध्ये जेव्हा मेरिट लिस्ट आली होती तेव्हा टॉपर जवळपास एकशे ब्याण्णव मार्काचा होता. तर या ठिकाणी पण तुम्ही एक्सपेक्ट करू शकता की टॉपर जो आहे तो एकशे ब्याण्णवच्या आजूबाजूला असणार आहे. तर याची कट ऑफ जी आहे ती किती असू शकते, म्हणजे फर्स्ट मेरिट लिस्टमध्ये यामध्ये सर्वांचे नाव जे आहे ते दिल्या जाईल, कोणाला किती मार्क्स आहे डिसेंडिंग ऑर्डरनुसार. आणि त्यानंतर फर्स्ट मेरिट लिस्ट आल्यानंतर डी व्हीसाठी तुमची मेरिट लिस्ट लावण्यात येईल डी व्हीसाठी, आणि त्यामध्ये तीनशेच्या वर जागा असल्यामुळे जवळपास हजारच्या वर जे आहे ती मुलां हजारच्या वर मुलांना डी व्हीसाठी बोलवण्यात येईल. आणि माझ्या अंदाजाप्रमाणे ज्यांना पण एकशे चाळीसच्या वर ज्यांना पण मार्क पडतील ते खूप सेफ आहे असे म्हणू शकता आणि त्यांना डी व्हीसाठी जे आहे ते बोलवण्यात येईल, कारण की अर्ज खूप कमी आलेले आहे आणि खूप साऱ्या मुलांनी फॉर्म भरलेले नाही, कारण की याच्या आधी जे आहे ते खूप साऱ्या भरती आल्या होत्या. सर्वांची नऊ नऊ हजार हजार नऊशे नऊशे आणि हजार हजार इतकी फी भरून सर्व कंटाळलेले होते. त्यामुळे बहुतांश मुलांनी हा फॉर्म भरलेला नाही असे माझ्या लक्षात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुलही टेन्शन नका घेऊ. आता या दोन चार दिवसामध्ये याची जी आहे ती मेरिट लिस्ट येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यानंतर डी व्हीसाठी सुद्धा डेट येईल. त्यामुळे डॉक्युमेंट्स जे आहे ते आत्ताच तुम्ही रेडी करून ठेवून द्या. यासाठी डॉक्युमेंट्स काय लागणार आहे हे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये कळून जाईल. ते डॉक्युमेंट्स तुम्ही रेडी ठेवा, कारण की डी व्ही जे आहे ते खूप लवकर होणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.